बांधकाम कामगारांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. कामगारांची नोंदणी प्रक्रिया कठीण करणारे डब्ल्यू एफ सी सेंटर अखेर बंद करण्यात आले असून पूर्वीसारखी सुलभ ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. प्रीतम शेठ धारिया प्रदेशाध्यक्ष यांनी दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने हा निर्णय स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतला. या निर्णयामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. यामुळे कामगार शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे सदस्य झपाट्याने नोंदणी करत आहेत. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील कामगार नेते शिंदे गटात प्रवेश करत कामगार सेनेचे पदाधिकारी होत आहेत. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या पत्राच्या प्रशासनाने दाखल दखल घेतल्याने प्रीतम शेठ धारिया यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या मागण्यांना मान्यता दिल्याने हा ऐतिहासिक निर्णय शक्य झाला. या निर्णयामुळे बदल काय झाले हे जाणून घेऊ. डब्ल्यू एफ सी सेंटर बंद, त्रासदायक प्रक्रियेला पूर्णविराम. पूर्वीसारखी सोपी व जलद ऑनलाईन नोंदणी सुरू. शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या लढ्यास मोठे यश आल्याने शिवसेना कामगार सेनेत अनेकांचा प्रवेश. कामगार व ठेकेदारांमध्ये आनंदाचे वातावरण. शिवसेना कामगारांच्या हक्कांसाठी लढणारी खरी ताकद राज्यभरात सक्रिय. शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळाले असून या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील हजारो बांधकाम कामगारांना दिलासा मिळणार आहे. बांधकाम कामगार सेनेच्या लढ्यामुळेच हा ऐतिहासिक विजय शक्य झाल्याचे बाळासाहेब वणवे, संघटक महाराष्ट्र राज्य, नामदेव गुट्टे, सचिव महाराष्ट्र राज्य यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
बांधकाम कामगारासंदर्भात आपण जे काही आता अ, यश मिळवलं आहे, फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने त्याला संमती दिली, डब्ल्यू एफ सी जे केलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
सेंटर रद्द करणं. इ- इलेक्शन झाल्यावर अ, म्हणजे लोकांचं लक्ष नव्हतं की हे डब्ल्यू एफ सी सेंटर वगैरे उभे केलेत, पण इलेक्शन झाल्यावर अचानक कळलं की कामगार नोंदणी ही फक्त डब्ल्यू एफ सी सेंटरद्वारे केली जाते. मग मी माननीय आपले स शिवसेना सचिव संजयजी मोरे साहेबांशी बोललो, त्यांच्यामार्फत शिंदे साहेबांपर्यंत निरोप दिला. मग शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की तिथं प्रथम जाऊन ही नोंद हे जी डब्ल्यू एफ सी सेंटर बंद करण्याचे पत्रक द्या. मग आम्ही ते मंत्रालयामध्ये जाऊन फडणवीस साहेबांकडे तसेच फुंडकर साहेबांकडे पत्रकं दिली आणि त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी जोर लावून की डब्ल्यू एफ सी सेंटर कसं बंद होईल हे त्यांच्याशी चर्चा केली. तसेच आम्ही वारंवार त्यांना पत्रक देत राहिलो की हे ह्याच्यामुळे कामगार नोंदणीला खूप अडचणी येत आहेत. डब्ल्यू एफ सी सेंटर तालुक्याला आहेत आणि खेडोपाडी तालुक्यापासून तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर अंतरावर अंतर म्हणजे कापून त्यांना तिथं यायला लागतं. त्यात तिथं लाईन असते, त्यांना चार चार दिवस फेऱ्या घालायला लागतात. मग आपले लाडके म उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी हा निर्णय ताबडतोब घेण्यासाठी फडणवीस साहेब तसेच फुंडकर साहेब यांना फोर्स केलं आणि तो काल का परवा तो निर्णय आला की W F C centre cancel करा आणि पूर्वत जशी नोंदणी होती ती पुन्हा ऑनलाईन नोंदणी जशीच्या तशी चालू करा.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.